नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे मराठी बालभारती, भाग तिसरा, प्रकरण क्रमांक वीस, ओळख थोरांची या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. त्यातील प्रश्न पहिला आहे, चर्चा करून सांगूया. उपप्रश्न आहे, तुम्हाला सर्वात जास्त कोणता खेळ आवडतो? मला कबड्डी हा खेळ सर्वात जास्त आवडतो. मित्रांनो, येथे तुम्ही तुमचा आवडता खेळही लिहू शकता. तुम्हाला जो खेळ आवडतो तो तुम्ही येथे उत्तरामध्ये लिहा. उपप्रश्न दुसरा, तुम्हाला कोणता खेळाडू सर्वात जास्त आवडतो आणि का आवडतो? उत्तर, मला कबड्डीमधील अनुप कुमार हा खेळाडू जास्त आवडतो, कारण त्याचे रेडिंगचे स्किल अतिशय छान आहे आणि तो अगदी लिलेया बोनस घेतो. त्याला बोनसचा बादशाह म्हणून ओळखले जाते आणि त्यांनी भारतासाठी वर्ल्ड कपसुद्धा जिंकून दिलेला आहे. उपप्रश्न तिसरा, दूरदर्शनवरील क्रीडा जगतमधल्या बातम्या पहा व एका वर्गात त्यावर चर्चा करा. आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे, नवीन काही शोधूया. उपप्रश्न, धान्य व फळांच्या दुकानात जा, खालील वस्तूंच्या जातीचे नावे विचार करा आणि त्यांची यादी करा. का इथे आपल्याला काही धान्यांची यादी दिलेली आहे, त्यांच्या आपल्याला प्रकार किंवा जातीची नावे लिहायची आहेत. आता आपण इथे गव्हाचा प्रकार पाहूयात. लोकवन, शरबती, सिहोर, सोनलिका आणि डोंगरी. केळीचे प्रकार आहे बसराई, म्हैस, राजेली, लाल केळी, लाल वेलची, सोनकेली, हरिसाल, राजापुरी इत्यादी केळीचे प्रकार आहेत. पुढचा आहे ऊसाचा प्रकार. कोसी सहाशे एकाहत्तर, को आठशे चौदा, को आठ शून्य शून्य बत्तीस, कोएम शून्य दोन पासष्ट, को व्ही एस आय अठ्ठ्याण्णव शून्य पाच आणि को ब्याण्णव शून्य शून्य पाच इत्यादी हे ऊसाचे प्रकार आहेत. आणि हे डाळिंबाचे प्रकार पाहूयात. गणेश जी एकशे सदतीस, मृदुला, आरक्ता, भगवा, सोलापूर लाल इत्यादी डाळिंबाचे प्रकार आहेत. आता पाहूयात तांदूळाचे प्रकार. आंबेमोहर, इंद्रायणी, कोलम, बासमती, सोनम, कोहिनूर इत्यादी तांदळाचे प्रकार आहेत.
आता संत्रीचा प्रकार पाहूयात. नागपुरी संत्री ही तर सर्वात प्रसिद्ध आहे. खासी, कुर्ग, देसी, कमला इत्यादी संत्रीचे प्रकार आहेत. आता ज्वारीचा प्रकार आहे सावनेर, सुधारित रामले रामकेल, सतपाणी, टेसपुरी, मालदांडी आणि संकरित इत्यादी ज्वारीचे प्रकार आहेत. पुढचा आहे आंबा. आता पाहूयात आंब्याचे प्रकार. नारळ, पायरी, रायवळ, तोतापुरी, केसर, आम्रपाली, दशेरी आणि लंगडा हे आंब्याचे प्रकार आहेत. आता आपण तूर डाळीचा प्रकार पाहूयात. I C P N सत्याऐंशी, S S W H O T अठ्ठ्याऐंशी अकरा, बी एस एस थ्री आठशे त्रेपन्न आणि विपुला आय हे तूर डाळीचे प्रकार आहेत. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, तांदूळ या धान्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात त्यांची यादी तयार करा. उत्तर, तांदळापासून भात, इडली, डोसा, पोहे, उत्तप्पा, बिर्याणी, आंबोळी, आप्पे, तांदळाची भाकरी, चकली, पापडी, खिचडी, खीर इत्यादी पदार्थ तांदळापासून बनवले जातात. पुढचा प्रश्न आहे, आंतरजालाच्या सहाय्याने महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात तांदळाचे उत्पादन घेतले जाते याची माहिती मिळवा व लिहा. उत्तर आहे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, नाशिक, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये तांदळाचे उत्पादन घेतले जाते. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, मस्त राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक. मित्रांनो, Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब केले नसल्यास नक्कीच सबस्क्राईब करा.